हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते कांदा भजीची रेसिपी, जी आपण एकदम कुरकुरीत अशी भजी बनवूया आणि एकदम टेस्टी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया आपण कुरकुरीत आणि टेस्टी अशी भजी, ती एकदम साध्या सोप्या पद्धतीने. कांदा भजी बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेतले मीडियम साईजचे चार कांदे घेतलेले आहेत. हा कांदा मी आता असा उभा कट करून घेत आहे, बारीक बारीक असा कट करून घ्यायचा आहे.
कांदा असा उभा कट करून घेतलेला आहे बारीक. मी कांदा एका प्लेटमध्ये घेतला आहे आणि याच्यामध्ये टाकून घेते मी अर्धा चम्मच मीठ, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे मीठ आपण या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा सुट्टा पण होतो. कांद्याला मीठ लावलं ना आपण तर हा कांदा आपण आठ ते दहा मिनिट असंच ठेवून द्यायचा आहे. म्हणजे आपण कांदा असंच ठेवला ना आपली भजी खूप कुरकुरीत होतात. कांद्याला मीठ लावून ठेवलं ना तर नक्कीच खूप कुरकुरीत होतात. तर मी हा कांदा दहा मिनिट असंच ठेवून देत आहे.
कांद्याला मीठ लावून दहा मिनिट झालेली आहेत. तर मी आता या कांद्यामध्ये टाकून घेते आहे ओवा. ओवा मी अर्धा चम्मच घेतलेला आहे आणि हातात स्मॅश करून टाकत आहे मी. या टाईपने टाकून द्यायचा आहे ओवा. नंतर मी याच्यामध्ये टाकून घेत आहे अर्धा चम्मच जिरा पावडर आणि पाव चम्मच लाल मिरची पावडर टाकून घेत आहे मी. आणि एक वाटी बेसन जे मी चाळून घेतलं आहे. बेसन नक्की चाळून घ्यायचं आहे भजी करण्यापूर्वी. आणि नंतर मी टाकून घेत आहे याच्यामध्ये एक ते दीड चम्मच तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे पण आपली भजी खूप कुरकुरीत होतात. तर हे सगळं मी मिक्स करून घेत आहे. कांद्याला मीठ लावल्यामुळे पाणी सुटतं कांद्याला, तर याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात आपलं पीठ भिजलं जातं. तर सगळं मिक्स केल्यानंतर थोडंफार पाणी टाकून घ्यायचं आहे. एक ते दोन चम्मच पाणी बस होतं. जसं पाहिजे तसं थोडंसं घेऊन याच्यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. एकदाच सगळं टाकून नाही घ्यायचं. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही, असं आपण पीठ हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर या टाईपमध्ये बनवून घ्यायचं आहे मस्त असं. आता मी याच्यात टाकून घेत आहे दोन चिमूट सोडा. दोनच चिमूट सोडा टाकून घ्यायचा आहे, याच्यापेक्षा जास्त नाही टाकून घ्यायचा. आणि परत हे पीठ आपण एकदम मिक्स करून घ्यायचं आहे.
पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर हे पीठ आता आपण पाच ते दहा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे आणि नंतर आपण याची भजी बनवून घ्यायची. भजीचं पीठ दहा मिनिट मुरवून घेतलेलं आहे. इकडे मी कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तर सुरुवातीला तेल गरम करताना फास्ट गॅस करायचा आहे आणि तेल छान गरम झालं ना तर कमी गॅस करून घ्यायचा आहे. मीडियमपेक्षा थोडासा कमी करून घ्यायचा आहे तेल छान गरम झालं की.
तेल छान गरम झालेलं आहे आणि मी गॅस पण बारीक केलेला आहे. तर मी हाताने भजी बनवून घेत आहे. या टाईपनं भजी बनवली ना तर मस्त कुरकुरीत होतात आणि टेस्टी पण होतात. पहिली गोष्ट म्हणजे आपण कांद्याला मीठ लावून दहा मिनिट ठेवला ना तर आपली भजी नक्कीच कुरकुरीत होतात. आणि तांदळाचं पीठ पण आपण एक ते दीड चम्मच टाकलं ना तर आपली भजी नक्कीच कुरकुरीत होतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण भजी तळताना व्यवस्थित तळून घ्यायचेत मीडियम आचेवरती, त्यावेळेस पण आपली भजी एकदम मस्त कुरकुरीत होतात. तर मी सगळी भजी तळून घेत आहे. एका साईडनी भजी मस्त फ्राय झालेली आहे, तर याला आपण पलटून घेऊया. आणि भजी आपण कमी गॅसवरती मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचेत, म्हणजे खूप क्रिस्पी बनतात.
या टाईपमध्ये भजी तळून घ्यायचेत गोल्डन ब्राऊन अशी, आणि कमी गॅस करून तळली ना भजी आपले एकदम मस्त कुरकुरीत होतात, एकदम छान असे. तर तळण्यावरती पण आपले भजी कुरकुरीत होतात, त्यामुळे मीडियमपेक्षा कमी गॅस करून भजी तळून घ्यायचे. ही भजी काढून घेते, छान तळून झालेली आहेत. आपली भजी खूप छान झालेली आहेत, एकदम क्रिस्पी अशी झालेली आहे आणि एकदम छान अशी मस्त मधून पण छान झालेले आहेत आणि वरतून क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा, या टाईपने बनवलेली भजी एकदम मस्त कुरकुरीत होतात आणि एकदम टेस्टी. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने भजी आणि तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.